नमस्कार. सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सदस्यां सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आत्ता जे व्ह्युअर्स माझा व्हिडिओ बघतायत त्यांची एनर्जी काय आहे, आत्ता त्यांच्यामध्ये काय ऊर्जा आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूयात. हा व्हिडिओ ज्याही वेळेस तुमच्यासमोर येईल त्यावेळेस तो तुमच्यातली त्यावेळची एनर्जी नक्की सांगेल. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सकारात्मक रहा. Nothing less. Cards दिसत असतील तुम्हाला. आत्ताची आत्ता वेगवेगळ्या दोन तीन एनर्जीज अशा आलेल्या आहेत की का यातील काही व्यक्ती अशा आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये खरं प्रेम आलेलं आहे. त्यांच्या आयुष्यामधलं प्रेम किंवा जे नातं आहे हे खरं आहे. तुमच्या आयुष्यात एकतर अशी व्यक्ती आलेली आहे किंवा इन फ्युचर येणार आहे जिचं तुमच्यावर प्रामाणिक प्रेम असेल. असं प्रेम की जे कोणत्याही कारणाशिवाय, कोणत्याही अपेक्षेशिवाय, कोणत्याही हेतूशिवाय केलं जातं, त्याला आपण म्हणतो प्रामाणिक प्रेम. ज्याला असं म्हणतात की अंतर्मन, तोंडाने न सांगता फक्त आपल्या आवडत्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरून किंवा कधीकधी न बघता फक्त त्या व्यक्तीच्या आवाजावरून समोरची व्यक्ती सांगते की आत्ताची तिची मनस्थिती कशी आहे, तिला आनंद आहे का दुःख आहे का काहीतरी तिला सांगायचं आहे, तिला कशाची तरी काळजी आहे. याला म्हणतात आत्म्याचे मिलन. असं प्रेम हे तुमच्या आयुष्यात आहे किंवा अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते. आत्ता जे व्हिडिओ बघतात काही व्यक्तींच्या बाबतीत असं आहे की त्यांना कळत नाहीये की आत्ता या परिस्थितीमध्ये काय करावं. म्हणजे इतक्या तुम्हाला फक्त तुमच्यासमोर अडचणी दिसत आहेत, खूप अडचणी आहेत, या अडचणींमधून बाहेर कसं पडावं कळत नाहीये, खूप निगेटिव्ह एनर्जी, असं वाटतंय की आता सगळं संपलं, काहीच नाही राहिलेलं. या एनर्जीमध्ये आत्ता काही व्ह्युअर्स असू शकतात, मी म्हणत नाही की सगळेच, मी सांगितलं आत्ता दोन तीन एनर्जीज आलेली आहेत, त्यातली एक तर मी सांगितली आणि दुसरी एनर्जी मी सांगते की कुठल्याही बाबतीत असू शकते, मग ती नातेसंबंधांच्या बाबतीत असू शकते किंवा तुमच्या कामाच्या बाबतीत असू शकते, पण ही एनर्जी आहे.
यामुळे काय झालंय की तुमच्यामध्ये काय क्रिएटिव्हिटी आहे किंवा तुमच्या आतली काय ताकद आहे, या निगेटिव्ह एनर्जीमुळे किंवा नकारात्मक विचारांमुळे तुम्ही इतके ग्रासलेले आहात, इतके डिस्टर्ब झाले आहात की तुमच्यामध्ये जे पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा आहे त्या ऊर्जेकडे तुमचं लक्षच नाही आहे. तुम्ही स्वतःला असं एकटं पडल्याची भावना आत्ता आहे किंवा आत्ता तुम्हाला एकांताची गरज आहे. तुम्हाला असं वाटतं की मी एकटं राहावं, पण असं करू नका. जे काही काम तुम्ही करताय किंवा ज्या दिशेने तुमची वाटचाल चालू आहे त्या दिशेने जात राहा. आत्ता तुम्हाला असं वाटेल की इथे काहीच मिळणार नाही आहे, हे संपलंय सगळं, मग मी का पुढे जावं? तर नाही, हे खूप चुकीचं आहे. कारण त्या वाटेवरून चालतानाच तुम्हाला पुढे तुमचं यश, आनंद, तुम्हाला मिळणारी सकारात्मक ऊर्जा या गोष्टी तुमची वाट पाहतायत. एखाद्या नवीन गोष्टींची नवी सुरुवात तुमची वाट पाहतीये. त्याच्यामुळे तुम्हाला पुढे चालतच राहिलं पाहिजे. तुमच्यातल्या काही व्यक्ती अतिशय क्रिएटिव्ह आहे, अतिशय क्रिएटिव्ह म्हणजे ज्याही कामामध्ये तुम्ही हात घालाल तिथे तुमचे स्टार्स लागणार. म्हणजे त्या त्या गोष्टी तुम्हाला यश मिळणार, प्रसिद्धी मिळणार, समृद्धी मिळणार, भरपूर पैसा, यश खेचून आणायची ताकद आहे तुमच्यात. कुठल्याही गोष्टीवर मात करून पुढे जाण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे. मग ती कितीही कठीण प्रस तो कितीही कठीण प्रसंग असला तरीसुद्धा तुम्ही फक्त भावनिक किंवा मानसिक असा विचार करत नाही. समोरची व्यक्ती जशी आहे तसं तुम्ही त्या व्यक्तीला ट्रीट करता, तसं तुम्ही वागता, तसे तुम्ही निर्णय घेता की त्या परिस्थितीला मी कोणता निर्णय घेतला पाहिजे. आपण म्हणतो व्यवहारिक, म्हणजे व्यवहार ज्ञान पण तुमच्याकडे आहे. फक्त असं नाही की भावनेच्या आधारी आहारी होऊन तुम्ही निर्णय घेता असं नाही. तुम्हाला फक्त एकच गोष्ट माहिती आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला हे काम करायचं, यश खेचून आणायचंच आहे आणि पुढे जायचंच आहे. ही एकच गोष्ट तुम्हाला माहिती आहे. तुमच्यातल्या या गुणधर्मामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळतेच मिळते. तुम्ही भूतकाळ, घडलेला भूतकाळ सोडून देता, तो कधी धरत नाही आणि पुढे चालत राहता आणि ते केलंच पाहिजे. भूतकाळ जर माणूस धरून राहिलं तर त्याला भविष्यात पुढे काय करावं हे सुचणारही नाही आणि दिसणारही नाही. त्याच्यामुळे घडलेला भूतकाळ सोडून द्या, पुढे चालत राहा, कर्म करत राहा.
खूप छान. आणि काही लोकांना तर असंही नाही की ते त्यांचं फक्त एकच असतं, हे माझं कर्तव्य आहे, हे माझं काम आहे, ही माझी पॅशन आहे, हे मला करायचं आहे आणि मला माझं ध्येय गाठायचं आहे, एवढाच विचार तुमच्या मनात असतो. आपलं केलेलं काम त्याचं श्रेय कोण घेईल याचीसुद्धा तुम्ही तमा बाळगत नाही. तुम्ही तुमचं काम करत राहता, पुढे जाता. आत्ताची परिस्थिती अशी आहे की मान्य आहे तुम्हाला खूप कठोर परिश्रम करावे लागतायत आणि ते तुम्ही केलेच पाहिजे. आपण म्हणतो ना, अशक्य ही गोष्ट शक्य करून दाखवायची, की समोरच्याला बघणाऱ्याला वाटलं पाहिजे शक्यच नाही या कंडिशनमध्ये किंवा या परिस्थितीमध्ये, या व्यक्तीच्या बाबतीत किंवा या माणसाच्या बाबतीत हे व्हावं. अशा गोष्टी तुम्ही तुमच्या परिश्रमाने, तुम्ही तुमच्या अथक प्रयत्नाने, तुम्ही तुमच्या कर्माने ते त्यांना करून दाखवणार आहात आणि त्याचं फळ म्हणून तुमच्या आयुष्यामध्ये खूप छान समृद्धी येताना दिसते. मग ती प्रत्येक बाबतीतली आहे. तुमचं नावलौकिक आहे, तुम्हाला आनंद मिळणार आहे. अचानक अचानक नाही म्हणता येणार, ते तुमच्या कष्टाचं फळच आहे. तुम्हाला त्याचा चांगला मोबदला मिळणार आहे. संपत्ती, पैसा हा तुम्हाला मिळणारच आहे. काही व्यक्तींच्या बाबतीत असं घडलंय की नात्यामध्ये, एखाद्या नात्यामध्ये असं दाखवतंय की अशी ही एनर्जी आहे की तुम्ही एखाद्या नात्यामध्ये बांधले गेलेले आहेत. म्हणजे एक बर्डन असतं एक प्रकारचं, व्यक्ती बांधल्या गेलेली असते त्या नात्यामध्ये. तर तिथे त्या बंधनातून तुम्ही स्वतःला मुक्त करून घेतलेलं आहे. तुम्हाला असं वाटायचं होतं की बास, आता मी खूप सहन केलं, भरपूर अत्याचार अत्याचार हे शारीरिकच असू शकतात असं नाही, शारीरिक मानसिक दोन्ही पण. त्या बंधनातून, ती बंधनं तुम्ही तोडून टाकलेली आहेत आणि त्या बंधनातून तुम्ही बाहेर पडलाय आणि ते जे काही तुमचं व्यक्तिमत्व घडलेलं आहे आता, ते असं घडलंय की मी जशी आहे किंवा जसा आहे तसाच मी आहे आणि तसाच राहणार. मी जे मी म्हणेल, जे मला वाटेल तेच मी करणार. एक प्रकारचं असं व्यक्तिमत्व तुमच्या आत्ताच्या तुम्हाला आलेल्या अनुभवांमुळे ते व्यक्तिमत्व तयार झालेलं आहे. तुम्ही कोणाच्याही आता बंधनात राहण्याच्या मनस्थितीत नाही किंवा तुम्ही कोणाच्या बंधनात राहणारही नाही. तुम्ही कोणाच्या दबावाखाली राहणार नाही. कोणाचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये तुम्ही आत्ता नाही.
एखादे काम करताना किंवा निर्णय घेताना आत्ता तुमची परिस्थिती अशी आहे की जे मी म्हणेल तेच, म्हणजे जर दहा लोकांबरोबर काम करायचं म्हटलं तर आत्ता एक नेता म्हणजे त्यांचा नेता म्हणून तुम्ही म्हणताल ते तसंच काम झालं पाहिजे, अशी आत्ताची तुमची एनर्जी आहे. आणि काही लोकांची एनर्जी आहे की काहीच विचार नाही, ते या सगळ्या परिस्थितीमुळे असे झालेले आहेत की मला काहीच विचार करायचा नाही आहे या गोष्टींवर, जे घडतंय आत्ता, जे जसं घडतंय तसं घडू दे, जे होतंय ते होऊ देत, काहीच विचार नाही त्या गोष्टींवर, जे चाललंय ते चालू देत, अशा विचारांमध्ये आहेत. एकूणात अशी एनर्जी आहे. मी सांगितलं तसं दोन तीन एनर्जीज आलेल्या आहेत. काही लोकांच्या आयुष्यात छान नातेसंबंध, प्रामाणिक, एकनिष्ठ अशा व्यक्ती आहेत किंवा आलेले आहेत किंवा येणार आहेत. काही व्यक्ती आधीच्या बंधनातून मुक्त झालेले आहेत की त्यांना आता तो अत्याचार किंवा ते बंधन सहनच होत नाही, ते बर्डन सहन होत नाही आहेत. आणि एक वेगळीच त्यांची वेगळंच त्यांचं व्यक्तिमत्व त्याच्यामुळे त्याच्यातून घडलेलं आहे. छान एनर्जी आहे. हा व्हिडिओ बघताना तुम्हाला जर असं वाटलं की हो, ही माझी एनर्जी आहे आत्ताची, आणि यातून जर तुम्हाला काही सकारात्मक विचार घेता आले, जर तुम्हाला तुमच्यामध्ये काही बदल करता आला, जे आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे तुम्हाला काही जर प्रोत्साहन या व्हिडिओमधून मिळालं असेल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.